ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रेंदाळमध्ये ऐतिहासिक मोहरम सण भक्तिमय वातावरणात. रेंदाळ तालुका हातकणंगले येथे इस्लाम धर्मातील पवित्र आणि त्यागाचे प्रतीक असलेला मोहरम सण मोठ्या भक्तिभावात, शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणात संपन्न झाला. गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेल्या या धार्मिक पर्वाचा समारोप पारंपरिक ताबूत मिरवणुकीने झाला.
ताबुतांचे विसर्जन नियोजित मार्गावरून करण्यात आलं. प्रशासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करत सर्व धार्मिक विधी, मिरवणुका शांततेत पार पडल्या. मशिदी व दर्ग्यामध्ये विशेष प्रार्थना सभांचे आयोजन करण्यात आले होते. सरबत वाटप, गरजूंसाठी अन्नदान व मदतीचे उपक्रमही या काळात राबवण्यात आले. मोहरमच्या निमित्ताने रेंदाळमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं देखील सुंदर चित्र पाहायला मिळालं. अनेक हिंदू बांधवांनी मुस्लिम समाजाला शुभेच्छा दिल्या व उत्सवात सहभाग घेत सलोख्याचा संदेश दिला. रेंदाळमधील हा मोहरम सण परस्पर प्रेमाचे प्रतीक ठरल्याचं गौरवोद्गार व्यक्त करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी शहानवाज मोमीन, रेंदाळ.